की पाऊस कमी होतो.
कमी हो.
मुंबईकर आता काही काही त्याचे हे भोगतायत सुद्धा. पण प्रत्यक्ष हिवरे बाजाराची जे बोडके झाले डोंगर आणि पाण्याचं प्रमाण कमी झालं, पुन्हा पाणी तिथे उतू जाऊ लागलं, अशी वेळ तुम्ही कशी आणली?
पहिले आम्ही नियोजन जे केलं, कारण दुष्काळ आणि दुष्काळाचं नातं आज नाही, तर भगीरथ हा जगाच्या पाठीवरचा पहिला इंजिनियर आहे. पहिला नद्या जोड प्रकल्प त्यांनी केला, माथा ते पायथा त्यांनी, कारण आपल्या कल्पना आहे अध्यात्म आणि विज्ञान याचं मेळ जर घालायचं असेल तर जलसंधारणाचं उत्तम उदाहरण म्हणजे भगीरथाचं गंगा अवतरण आहे. सगर राजाच्या काळातला दुष्काळ, अन्न अन्न पाणी पाणी करून माणसं गेली, राजा दुःखी झाला, खुर्ची सोडून दिली आणि मग शिलालेख लिहून ठेवला, जो कोणी वारसदार या गादीचा येईल आणि स्वर्गातील गंगा भूलोकीवर आणील त्याच्या पूर्वजाचा उद्धार होऊन भावी पिढीला प्रचंड पुण्यपत्रार्पण. 450 वर्षानंतर भगीरथ आला, त्याला समज आली, कळालं आणि हिमालयाची वाट धरली. प्रचंड तपश्चर्या केली. कपिल मुनी भेटले, त्यांनी पाणी सांगितलं, पण त्यांनी सांगितलं गंगेची आराधना करा. गंगा प्रसन्न झाली. गंगेने सांगितलं प्रवाह मोठा आहे, जे राहिलं ते पण वाहून जाईल तुझं. भगवान शिवाची आराधना, भगवान शंकराची आराधना. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी सांगितलं काय सांग, काय नाही, आमचे पूर्वज दुःखी आहेत, त्यांचा उद्धार करून भावी पिढीसाठी पाणी द्यायचे, तर गंगा तुमच्या जेटेमध्ये घ्या. तथास्तु. या तीन प्रसंगात पाहिलं आजच्या विज्ञानाच्या, तर कपिल मुनी त्या काळचे वरिष्ठ भूवैज्ञानिक, जिओलॉजिस्ट होते, भूगर्भातील पाण्याचा अभ्यास, त्यांनी पाणी दाखवलं. गंगा ही जलदेवता, विहीर खणली, पाणी मिळालं की 5 सुवासनी आम्ही जेव घालतो आणि मग पाणी पूजनानंतर वापरात आणतो. ती गंगा ही जलदेवता. आणि भगवान शिवानी काय केलं, प्रधान वनरक्षक भारत सरकार हा अवतार धारण केला आणि एक GR काढला, माथा ते पायथा पाणलोट क्षेत्र विकासाची संकल्पना भगवान शिवशंकरांनी सांगितली. जटेमध्ये गंगा घेतली म्हणजे काय केलं, जटेमध्ये गंगा घेतली म्हणजे त्यांनी हिमालयामध्ये ट्रेंचिंग केलं, आमच्या आजच्या जलसंधाराच्या भाषेत CCT केलं, कंटिन्यू कंट्रोल ट्रेंच, मग कुरण विकास, मग झाडे लावली, मग ओढ्यामध्ये ज्याला आपण ड्रेनेज लाईन ट्रीटमेंट म्हणतो, ओढ्यामध्ये आले, माथ्यापासून शेवटापर्यंत gully plug, loose boulder, earthen dam, check dam, gabion, त्यानंतर पाझर तलाव आणि केटीवर कोल्हापूर टाईप बंधारा, शेततळे, हे सगळ्या प्रकारचं काम केलं. त्यामुळे डोंगरावरचं पाणी थेंब डोंगरावर थांबला, ओढ्यातला ओढ्यात थांबला आणि शेतातला शेतात थांबला आणि भारत सुजलम सुफलम झाला. ते काम आम्ही Hiware Bazar मध्ये केलं. प्रत्येक पाण्याचा थेंब अडवला, तो थांबवला, जिरवला, त्याचं उत्तम नियोजन केलं. कारण भूजलाचं उत्तम नियोजन Hiware Bazar मध्ये केलं. ते आम्ही पिण्याच्या पाण्यासाठीच फक्त बोरवेल घ्यायचा, शेतीसाठी नाही.
ऊस आणि केळीसारखी जास्त पाण्याची पिकं घ्यायची नाही, घेतली तर ड्रीपचा ठिबकचाच वापर करायचा, अन्यथा नाही. हे दोन जे नियम आमच्या आहेत ग्रामसभेचे ते अतिशय चांगले ठरले. आणि त्याचं कारण ज्या गावामध्ये मे महिन्यामध्ये 80 ते 120 फुटाशिवाय पाणी मिळत नव्हतं त्या गावामध्ये आज मे महिन्यात 15 ते 40 फूट पाण्याची पातळी आलेली आहे. एवढं पाणी आलं की 100 मिलीमीटर पाऊस पडला की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपतो, 200 पडला की एक पीक मिळतं, 300 पडला की दुसरं पीक मिळतं, आणि 300च्या पलीकडे गेला तर मे महिन्यात सुद्धा 500-600 एकरावर आम्हाला पाणी मिळतं. हे घडलं माथा ते पायथा जलसंधारण आणि पाणी आणि पिकाचं नियोजन हे केल्यामुळं आज आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण राहिली नाही. म्हणून आपण पाहतो की आता मुंबईमधून खूप लोंढेचे लोंढे गावाकडे येतात. गांधीजींनी सांगितलं होतं खेड्याकडे चल, का मोठी लोकसंख्या आणि मोठी जमीन ज्या ठिकाणी आहे त्याचं पहिलं नियोजन करा, अन्यथा तिथली माणसं उठली आणि तिथली जमीन उघडी बोडकी झाली तर देशासमोर राष्ट्रासमोर मोठं संकट असेल. आणि म्हणून तसं घडलं नाही. आज आता 2011ला आता आपलं लोकसंख्येचा आता पुन्हा नव्याने आकडेवारी आपल्या समोर येईन, तर त्यावेळेस आपण 50-50% गाव आणि शहरामध्ये गेलेलो असो. पण हिवरे बाजारमध्ये मात्र 73 कुटुंब शहरातून हिवरे बाजारला आले. ज्या गावात एक काळी खायला अन्न नाही, रोजगार नाही, प्यायला पाणी नाही म्हणून माणसं गाव सोडून पळत होती, त्या गावामध्ये आज दक्षिण आफ्रिकेपासूनचे पक्षी हिवरे बाजारच्या तलावामध्ये येतात. मुंबईचंच, कारण मुंबईकरांनी खरं म्हणजे आज मला खूप या त्रिमिती या संस्थेने निमंत्रण दिलं आणि मुंबईकरासमोर बोलायची संधी दिली, एक आनंद मला वाटला तो या दृष्टीने की आता मुंबई आणखी काय काय सहन करणार आहे. आणि मुंबईला 6 धरणं ऑलरेडी बांधून पाणी पाजतात मुंबईला. एका धरणाचं चीन आणि भारताच्या सहकार्याने काम चालू आहे आणि 2 नवीन धरणं आता प्रस्तावित आहे. 3000 दशलक्ष घनफूट पाणी दररोज मुंबई पिते. 3000 मेगावॅट वीज एकट्या मुंबईला लागते, पुण्याला एक, नाशिकला एक, 5000 मेगावॅट. आणि उर्वरित अख्खा महाराष्ट्र 5000 मेगावॅट वीज वापरतो. म्हणजे मराठवाड्याला जेवढी वीज महिन्याला लागते तेवढी वीज मुंबईकर एक दिवस वापरतात. आणि मग मुंबईला पाणी टंचाई ज्यावेळेस जाहीर झाली, मुंबईकर विचार पाणी टंचाई म्हणजे काय, पाणी टंचाई म्हणजे काय, पुणे आणि मुंबईला पहिल्यांदा कपात झाली. म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगाल की तुमचं 2 लाख लिटर रोजचं पाणी आम्ही वाचवलं. 22 कुटुंब मुंबईतून पुण्याला परत, हिवरे बाजारला परत आली.
आणि मुंबई असं शहर आहे, आंतरराष्ट्रीय नॉर्मनुसार 200 ते 250 लिटर दरडोई दर माणशी पाणी पाजणारं शहर आहे. 200 ते 250 लिटर पाणी तुम्ही दररोज वापरता. आणि गावाकडे मात्र सरकार सांगतं माणशी 20 लिटर, जनावर हिशोबात नाही, बरोबर. आणि म्हणून एवढं पाणी आहे, 100 माणसंच परत गेली 22 कुटुंबातली, आणि 200 लिटर धरलं तर 2 लाख लिटर पाणी आम्ही मुंबईचं वाचवलं. जर प्रत्येक गावाने 2-2 लाख वाचवलं तर मुंबई किती सुखी होईल. म्हणून मुंबई आणि Hiware Bazar म्हणजे गाव आणि शहराचं जे नातं गांधीजींनी सांगितलं ते हेच होतं की जी गावात रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, सामाजिक सुरक्षितता या गोष्टी गावात द्या, मग गावातला माणूस शहराकडे येणार नाही. आला तर फक्त मुंबई पाहण्यासाठी येईल, तो इथं राहणार नाही. जे गावात तयार होईल ते शहरात जाईल, जे शहरात तयार होईल ते गावाकडे जाईल, आणि गाव आणि शहराचं एक नातं तयार होऊन एक बलशाली भारत होईल. हे गांधीजींनी पाहिलेलं स्वप्न आणि नेहरूंनी पाहिलेलं स्वप्न होतं इंडिया.
सर, म्हणजे आता परत सर आलं, याचं कारण असं, तुम्ही MCOMचे विद्यार्थी होतात, MCOM केलं, वाणिज्य शाखेचा विद्यार्थी, बॅलन्स शीट एकदम अस्खलित पाठ, पण त्याचबरोबर आधी विज्ञान शाखेचे विद्यार्थी होतात, त्यामुळे विज्ञान भूगोलही तुमचं पाठ आहे.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
प्रत्यक्षात सांगा की एखाद्या गावासाठी काहीतरी करावंसं वाटतं, पण थेट ते अगदी पाणी समस्या, जमीन समस्या, पीक समस्या ओळखून त्यात हात घालावा, हे तुम्ही कुठे शिकलात?
हां, हे ज्यावेळेस मी त्या गावामध्ये गेलो, पहिला मी काम करायचं ज्यावेळेस सुरुवातीला 90ला सरपंच झाला, 92 पर्यंत असं वाटलं नाही मला की फार काही आपण करू, कारण त्यावेळेस मला चांगल्या custom, Air India, Indian Oil 2-3 ठिकाणचे जॉब हातामध्ये होते. पण माझ्या नोकरीसाठी आपल्याला सांगायला निश्चित आवडेल, 3 मुख्यमंत्री बदलले. कारण मी मुंबई टाइम्स आणि कांगाली खेळायला यायचो तो अहमदनगरच्या ST संघातून. STचा संघ नगरचा कायम राज्यस्तरावर चॅम्पियन असेल आणि ते ओपनचे टुर्नामेंट मला राज्यभर खेळायला घेऊन जायचे. आणि ज्यावेळेस STमध्ये ATIचं सिलेक्शन माझं झालं, दादा त्यावेळी मुख्यमंत्री, अनंतराव थोपटे साहेब परिवहन मंत्री, आणि अगदी 5% आरक्षण खेळाडूंसाठी त्यात सिलेक्शन झालेलं, आणि दादांनी राजीनामा दिला, मी माझ्या कौटुंबिक कारणास्तव राजीनामा देत आहे. मुंबई महानगरपालिकेच्याच Marathi भाषिकांच्या उमेदवारीचा तो प्रश्न, तो खूप जवळून मी तो पाहिला प्रसंग. आणि त्यानंतर दुसरे मुख्यमंत्री आले ते निलंगेकर साहेब, आणि मोघे साहेब परिवहन मंत्री आले. पुन्हा ती सगळी प्रोसिजर गेली आणि अर्ध्यावर निलंगेकर साहेबांना जावं लागलं, ते कारण आपल्या सर्वांना माहीत आहे. तिसरे मुख्यमंत्री आले शंकरराव चव्हाण साहेब, आणि परिवहन मंत्री होते विलासराव देशमुख साहेब. सगळी प्रोसिजर पूर्ण झाली आणि ती 90ला राज्यामध्ये झिरो बजेट लागू झालं.
आणि मग म्हणलं झिरो बजेट ज्यावेळी उठेल त्यावेळेस जाऊ. आणि त्यावेळेस पुन्हा BPEdसाठी ज्या कॉलेजमध्ये मी शिकलो त्या संस्था चालक म्हणले तुम्ही BPEd करा, मग फिजिकल डायरेक्टर म्हणून घेऊ. आणि तिकडे ॲप्लिकेशन केलं, ॲडमिशन घेतलं आणि गावामध्ये सरपंच झाला. आणि इकडे इंटरेस्ट आला ते सोडून दिलं आणि मग मात्र गावातच थांबलो. आईचा प्रचंड विरोध की यासाठी तू शिकवलं नाही, तू थांबू नको. परंतु समजूत काढली की आता हे संपलं झिरो बजेट की मी जाणार आहे.